राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा प्रदर्शित. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न देण्यात यावा अशी जाहीरनाम्यातून मागणी. मविआत अमरावतीच्या बळवंत वानखेडेंसाठी शरद पवारांची सभा. 2019च्या लोकसभेला नवनीत राणांना उमेदवारी देऊन चूक केली, त्याबद्दल माफी मागतो, शरद पवारांनी मागितली अमरावतीकरांची माफी. इंडिया आघाडीच्या ट्रेनमध्ये सगळेच इंजिन, त्यामुळे सामान्यांना सामावून घ्यायला जागाच नाही, सुजय विखेंच्या प्रचारसभेत देवेंद्र फडणवीसांची टीका. सूरतला जाताना उद्धव ठाकरेंना फोन केला, त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती, पण वेळ निघून गेली असं सांगितलं. मुलाखतीत एकनाथ शिंदेंचा गौप्यस्फोट. विदर्भासह महाराष्ट्रात पुढील 5 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज. बंगालच्या उपसागरातून आर्द्रतायुक्त वारे मध्य भारतात येत असल्यानं महाराष्ट्रात मान्सून सदृश स्थिती. आणि यानंतर विदर्भातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. ज्या ज्या ठिकाणी अभिनेते गोविंदा प्रचारासाठी जातात त्या त्या ठिकाणी उमेदवार पडतो. बुलढाणा लोकसभेचे उमेदवार रविकांत तुपकर यांची शिवसेना स्टार प्रचारक आणि अभिनेते गोविंदा यांच्यावर टीका. मुंबई किंवा दिल्लीवरून माझ्यावर दबाव येऊ शकत नाही, महायुतीचं नाव न घेता बच्चू कडूंचा इशारा. बुलढाण्याच्या खामगावमध्ये उद्धव ठाकरेंच्या सभेनंतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा आणि काँग्रेस सेवा दलाचे कार्याध्यक्ष तेजेंद्र सिंग चव्हाण यांच्यात धक्काबुक्की झाल्याची माहिती. यवतमाळच्या राळेगावात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा. आचारसंहिता संपल्याबरोबर कापूस आणि सोयाबीन भाव फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, फडणवीसांचं आश्वासन. भंडाऱ्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी. वातावरणात गारवा निर्माण झाल्यामुळे नागरिकांना दिलासा. घराबाहेर पडताना खबरदारी घ्या, हवामान विभागाचा नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बुलढाण्यात अनेक भागात सकाळपासून विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस. पावसामुळे तापमानात मोठी घट. नागपुरात विजांच्या कडकडाटासह शहरातील अनेक भागात पावसाची हजेरी. ढगाळ वातावरणामुळे तापमानात घट. विदर्भातल्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर मराठवाड्यातल्या बातम्यांचा घेऊया वेगवान आढावा. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरेंच्या लाखोंच्या मतांनी ते निवडून येतील, शिवसेना शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून विश्वास व्यक्त. निवडणूक अर्ज दाखल करण्यापूर्वी चंद्रकांत खैरे यांच्या आईनं अंबादास दानवे आणि खैरे यांची ओवाळणी केली. धाराशिवमध्ये मविआचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना निवडणूक आयोगाची नोटीस. जिल्हाधिकारी सचिन उंबासे यांनी नोटीस बजावली.
परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये 26 एप्रिलनंतर महादेव जानकर रेल्वे स्टेशनवर झोपतील तर आमदार गुट्टे जेलमध्ये झोपतील. मविआचे उमेदवार संजय जाधव यांचा टोला, तर कोणताही पक्ष विशिष्ट एकाच जातीच्या नावावर निवडणूक जिंकू शकत नाही. परभणी लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा झाली, त्याच दिवशी माझा विजय झाला. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधवांना विश्वास. मराठा समाज मलाच मतदान करणार, मी 3.5 लाख मतांनी निवडून येणार, त्यामुळे बंडू जाधव यांनी आता प्रचार बंद करावा. महादेव जानकर यांची मविआचे उमेदवार बंडू जाधव यांच्यावर टोलेबाजी. राज्यात 9 ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाणाशी लढत असून ती वेदनादायी असल्याचं आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. ज्या चिन्हासाठी मतं मागितली त्या चिन्हाला मतदान करू नका असं Sharad Pawar यांनी आम्हाला सांगावं लागत असल्याचं भावनिक त्यांचं मत. संभाजीनगरमधून महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंनी भरला उमेदवारी अर्ज. आमदार संजय शिरसाट यांच्यासह महायुतीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल. हिंगोली लोकसभेसाठी आदिवासी समाजाचं मतदान मविआच्या उमेदवाराला देण्यासाठी 50 लाखांची डील केली. आमदार संतोष बांगर यांचा माजी आमदार संतोष टारफे यांच्यावर नाव न घेता आरोप. मराठवाड्यातल्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्रातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. सांगलीत महाविकास आघाडीची डोकेदुखी कायम. विशाल पाटलांनी अर्ज मागे घेतला नाही, अपक्ष लढण्यावर विशाल पाटील ठाम. पुणे लोकसभेचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी पंतप्रधान मोदींची पुण्यात 29 एप्रिलला सभा. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून शहरातील मुख्य मार्गांची पाहणी. सुप्रिया सुळेंसाठी उत्तम जानकर मैदानात. बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूरच्या लाखेवाडीत उत्तम जानकरांचा सुप्रिया सुळेंसाठी प्रचार. भगव्या ध्वजाचे मानकरी असणारे शाहू महाराज एमआयएमचा पाठिंबा घेऊन जहालवाद्यांसोबत जाणार का? राजेश क्षीरसागर यांचा सवाल. तर सन्मानच द्यायचा होता, मग शाहू महाराजांना राज्यसभेवर का घेतलं नाही? क्षीरसागर यांचा काँग्रेसला सवाल. कोल्हापुरात हिरवी लाट आणण्यासाठी एमआयएमचा शाहू महाराजांना पाठिंबा. महाराष्ट्र मराठा राज्य समन्वयक दिलीप पाटील यांची टीका. तर आम्हाला निजाम आणि औरंगजेबाचा महाराष्ट्र करायचा नाही, हल्लाबोल. पुण्याच्या वाघोली भागातील नामांकित शाळेत एका विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न. पीडित मुलाच्या आईनं केलेल्या तक्रारीनंतर लोणीकंद पोलीस ठाण्यात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. रोहित पवार सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी इंदापूरमध्ये स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांशी रोहित पवारांचा संवाद. सातारा मतदारसंघातील उमेदवार उदयनराजेंच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले मैदानात. कोरेगावात कोपरा सभेत बोलताना दमयंती राजे भोसले यांची काँग्रेसवर जोरदार टीका. तू सर्वात चांगली सून आहेस, माजी खासदार नानासाहेब नवलेंकडून बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांची प्रशंसा.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी घेतला पुणे जिल्ह्याचा आढावा. निवडणुकीत कोणत्याही स्वरूपातील आमिषाचं वाटप होणार नाही, बळाचा वापर न होण्यासाठी विशेष लक्ष द्या, एस चोकलिंगम यांचे आदेश. आणि यानंतर आता उत्तर महाराष्ट्रातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. नंदुरबार लोकसभेच्या भाजप उमेदवार खासदार हिना गावित यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. अर्ज भरण्याआधी रॅली काढून हिना गावित यांचं शक्ती प्रदर्शन. नगरमध्ये नो लंके ओनली विखे, सुजय विखे पाटलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नगरमध्ये प्रचार. शिर्डीत सदाशिव लोखंडेंच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेनंतर कार्यकर्त्यांनी जय श्रीराम गाण्यावर धरला ठेका. सभेत चैतन्य निर्माण करण्यासाठी सभास्थळी ऑर्केस्ट्राचंही आयोजन. नाशिकच्या नांदगावमध्ये महायुतीच्या घटक पक्षांचा स्नेह मेळावा. डॉक्टर भारती पवारांना सर्वाधिक मताधिक्य द्या, आमदार सुहास कांदे यांची कार्यकर्त्यांना भावनिक साद. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त भाविकांची गर्दी. गुजरात मध्य प्रदेशमधून भाविक दाखल, पोलिसांचा बंदोबस्त. जुन्या नाशिक भागातील भंगार गोदामाला आग, शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा अंदाज. आगीत गोदाम जळून खाक. आगीमुळे आजूबाजूच्या झोपड्यांचा आणि वाहनांचं मोठं नुकसान. आणि यानंतर कोकणातल्या बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा. पालघरमध्ये समुद्रातील पाण्याच्या भरतीसह खडकाळ भागात अडकलेल्या दोन डॉल्फिन माशांची सुटका. स्थानिक मच्छीमारांनी दोन्ही माशांना सुखरूपपणे समुद्रात सोडलं. सुनील तटकरेंना विरोध करणाऱ्या वैभव खेडेकर यांची राज ठाकरे यांच्या भेटीनंतर नरमाईची भूमिका. कोकणातील दोन्ही नेत्यांना जास्तीच्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी मनसैनिक काम करणार असल्याची प्रतिक्रिया. खेडमध्ये रामदास कदम यांच्या घरातून भविष्यात कोणी निवडणुकीला उभं राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, अनंत गीते यांचा रामदास कदम यांना इशारा. रायगडच्या राजकारणातून सुनील तटकरेंचा कायमचा हद्दपार करणार असल्याचं देखील गीतेंचं वक्तव्य. रायगड लोकसभेसाठी मविआ आणि महायुतीचा जोरदार प्रचार. शिवसेना खाल्ली, राष्ट्रवादी खाल्ली तर बकासुराचं पोट भरत नाही, मविआचे उमेदवार अनंत गीतेंची भाजपवर टीका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.